हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं आमच्या या आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज महाशिवरात्रीनिमित्त आम्ही आलेलो आहे आंबेजोगाईमधल्या देवस्थानावर, मुकुंदराज.
Mummy ice cream ice cream तुझं काय बोल.
कोण कोण आंबेजोगाईवरनं video बघताय त्यांनी कमेंट करून सांगा की मुकुंदराज देवस्थान कोणाकोणाला माहिती आहे. आणि मी एकटीच नाही, तर इकडं बघा ही जलपरी अनुष्का. हे हाय कर,
Hi
हे बघा ही हिरो दादा. हाय कर,
ice cream hi hi
ए हाय कर आधी, सतू नको. तर आम्ही मस्तपैकी आलो आज दर्शनाला एकादशीचं.
ice cream.
आई होय, आई पैसे दिली. आई पेढा वगैरे काय घ्यायचंय का? तिथं गर्दी नाही ना? स्कॅनर आहे का हो?
स्कॅनर आहे ना.
आ? थांब थांब, मी ऑनलाईन मारते. हा किती घ्यायचंय ते घे.
मम्मी मला आईस्क्रीम खायची.
ठेवा ना इथं. इथं ठेवा, पिशवीची बी काय अडचण.
पळ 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 पळ.
लेकरेत बाबा हे.
तू तरी आणावी का? तू सोडून आली.
मी ही माझी माझी घेतली ना हातातली.
<laughs> तू आणशील म्हणून नाही आणलं.
मोबाईल हाय मध्ये.
तर असो, तर बघा पूर्ण कंटिन्यू करा. आम्ही छानपैकी आज दर्शन घेणार आहोत. खरं तर सकाळी लवकर यायला पाहिजे होतं, पण आमच्या इकडं वाहनाचा खूप प्रॉब्लेम असल्यामुळं आम्हाला म्हणजे लवकर नाही येणं झालं. आणि अठरा किलोमीटरवरचं अंतर आहे. तर हे बघू शकताय इथं किती मस्त असं लोकेशन आहे.
मम्मी मम्मी आईस्क्रीम खायची.
पावसाळ्यात बघायला पाहिजे. मी आधी दर्शन घेऊ दे रे. बघा हे माकड तर नुसतं सतविणारच असतं.
तुला काय मला खायची
खायची का आईस्क्रीम? लई गोड आहे. कळू नको ना बाबा, इकडे.
दे ना लय खाऊ
हम्म तर फ्रेंड बघा दादा असं होते. दादा मग घेऊन देणार नाही बरं का आईस्क्रीम. इकडे चल बोल. लोक लेकर असं करते, लाडाला जास्त जास्त दिवसानंतर आणलं की ह्यांना वाटतंय मम्मीला खाऊ का ठेवू की.
खाता वाटते.
तर घ्यावं लागते आणि पिशव्या विसरायला लागल्यात व्हिडिओच्या चक्करमध्ये. आणि कसं आहे ना फ्रेंड, दोन दिवस झालं लाईट नाही आहे आमच्या इथं, त्यामुळे माझे व्हिडिओ येत नाहीत. आता सध्या माझ्या फोनला चार्जिंग नाही, तर तसंच म्हणलं ब्लॉग बनवून ठेवा आणि नंतर सोडलं तरी काही प्रॉब्लेम नाही. तर चला मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरेनं. फक्त हे लोकेशन आहे, खूप छान आहे. पावसाळ्यामध्ये खरी तर मज्जा येते बघायला आणि व्हिडिओ बनवायला सुद्धा. पिशवीमध्ये आमच्या आईच्या तर काहीच ध्यानात राहीना झालंय, असं का करायली काय माहिती. तर लय पाय पोळायला लागलेत. आम्ही असं चप्पल वगैरे काढून चाललो देवाला. पाय पोळायलेत.
आईस्क्रीम
ए, ह्याला दे का एक झापड. आईस्क्रीम आईस्क्रीम करायला लागले. हान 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 त्याला, हान हान. तुला ऐका नका, दे एक झपका.
लहान मी समजून घेतो जास्त नाही.
<laughs> ए थांब थांब, घेतलास का पेढा? पैसे दिले का? ऑनलाईन मार.
जाताना द्यायचे त्यांना पैसे. पेढा घ्यायचाय ना अजून.
घ्या पेढा घ्या, नारळ घ्या. ए तुम्हाला ते ती दिसते का ती ग्लासमध्ये, ते तो ती टरबुजाचं ते ग्लासमध्ये छान थंड ती खाऊ घालते.
चल हो ना, येताना देते ना, अजून पेढा घ्यायचाय.
हा बाकीचं नाटक करू नका, चला पळा.
चला
मला तसला गण लावायचा आहे.
कुठे आहे गंध?
मला काहीच होतच नाही.
तर आता आता आम्ही निघालो दर्शनाला. हे आहे मुकुंदराजचं आपलं. आता हे माझा फोन चांगला नाही त्यामुळे नाव काय दिसत नाही यार. आता अनु माझी मोबाईल धरती. अ लय पाय पोळतेत यार.
थांब, मी धरते.
हा तर खाली जा, पुन्हा तिथून पुढं तू धर जा. तर हे बघा असं मस्तपैकी पायऱ्या वगैरे आहेत उतरायला. किती छान लोकेशन आहे बघू शकताय. पावसाळ्यामध्ये खूप छान वाटतं इथं रील्स वगैरे बनवायला. मी तर हमेशा येत असते, पण आई आता जास्त येणं होत नाही, त्यामुळे आईसोबत आज एकादशी निमित्त आम्ही दर्शनाला आलो. खूप भारी वाटतंय. हा आता माझं ते कसं ती मोबाईल धरण्यासाठी थांबले.
ही काय ही लेकर आहेत हॉस्टेलला, ह्यांना घेऊन आला.
तर बघू शकताय असे सगळे भाविक भक्त दर्शनाला आलेत. आणि इथं तुम्हाला दाखवते दरी किती खोल आहे बघू शकताय. इथून पाणी बिनी वाहतंय पावसाळ्यामध्ये, हे बघू शकताय. हे बघा कसं असं म्हणजे विरान विरान वाटायला येऊन पडले म्हणून. अनुष्का धर ना, बघा माझी अनुष्का किती मोठी झाली, कशी दिसती बघा.
धरते धरते धरते.
हा खाली बघून ये, नाही तर जाशील गणगळत खाली.
तर फ्रेंड बघू शकताय मी आता पायऱ्यावरती खाली चालले. बघा हे आहे आपल्या मुकुंदराज अंबाजोगाईचं मंदिर. तर खाली इतक्या खोल पायऱ्या आहेत बघा.
असं पळावं लागायले अशा पायऱ्या
तुम्ही कधी आले होते का इथं दर्शनाला? तर जाताना खूप छान वाटतंय, पण येताना खूप जड जाते बरं का यायला.
खूप खाली जायचंय, हे तर काहीच नाही.
तर बघा मी जात आहे खाली खाली, आई तर पुढं गेली.
पुढं पुढं बघ, पुढं बघ अनुष्का पडशील,
तर खूप मजा येत होती जाताना आणि खूप डोंगरामध्ये मंदिर आहे हे बघा आता. आणि पायऱ्या बघा किती खाली खोलवर आहेत ती. खरं सांगायचं म्हणलं तर
पडशील ना पुढं आई बघा किती लांब गेली, आई तर दिसेना सुद्धा झाली आहे.
पावसाळ्यात खूप मजा येते.
बघा आता इथपर्यंत आम्ही खाली आलो हाय का नाही, एकदम काहीतरी असं बघण्यासारखं नवीनच. तर अजून खाली जायचं या.
पावसाळ्यात खरी मज्जा आहे इथं बघायला, रील्स वगैरे काढाय. मी अंबाजोगाईत राहत होते तोपर्यंत जायची, पण आता कधी मधीच दर्शनाला. आता इकडून गावाकडून जाणं पण होत नाही.
आता आम्ही मंदिरापर्यंत आलो, आता एंडिंगला येणार आहे. आणा इकडं मोबाईल. आता मंदिराच्या जवळ आलो, बघूया मंदिरात किती गर्दी आहे आणि शूट वगैरे करतात करतात का नाही माहित नाही, पण तरी आता मी खाली चालले. अजून एवढं खाली जायचंय. हे बोल की ग काहीतरी, तुझं सांग की शाळेवर काय काय चाललंय काय काय नाही ते. हम्म तू अनुष्कानं नवीन जुनं शाळेवर काय काय शिकलंय काय काय नाही सांग ना, सांग पब्लिकला, तुझं बोलणं आवडतं सगळ्यांना. आता आम्ही पोहोचलो मंदिरात, एंड झाला म्हणायचा आमचा व्हिडिओ. असं आलो पायऱ्या उतरत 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 पार भरत आली आणि असं बघायचं दादा आणि आई.
मी धरते मी धरते आता मी धरते.
तर मंदिरात गर्दी आहे, एवढी काही गर्दी नाही, नॉर्मल गर्दी आहे, कारण आम्हालाच यायला खूप उशीर झालेला आहे, कारण लांबून आलो होतो आम्ही. इथं असतो तर कदाचित सकाळी आलो असतो. बघू शकता अशी गर्दी आहे. तर त्याला पूर्ण कंटिन्यू करा.
फोन आलाय.
मध्ये केलंस का?
मम्मी आहे मध्ये
तर इकडे तर फ्रेंड बघा
ये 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 ये.
जा पाय पड जा पळ.
उई, धर,
इकडं जा
हो बाय पुढं.
जा, हे पेढा धर. हा
काय करू आता?
पेढा ठेवू तिथं थोडा देवाला, जा पळ. बघा ही माझी मम्मी. दादा कुठे गेला? दादा दर्शन कर. गर्दीमुळं काही दिसत नाहीये. आता इथंच मुकुंदराजचं मंदिर आहे, बघू शकताय. खूप छान मंदिर आहे, भव्य दिव्य असं, मन प्रसन्न झालं इथे येऊन. चला आता काय खायची ती खाऊ वर गेलो. बस का दर्शन
तू जा ना.
झालं की?
झालं होय.
हम्म चल, आमचं झालं दर्शन, आम्ही निघालो परत वरी. चला आता इथं रेंज नाही. तू तू डान्स कर, मी तुझं नंतर गाणं लावते त्याला. इथं रेंज नाही. आता असं वरी जायचंय खूप. आता जितक्या पायऱ्या उतरलो तितक्या पायऱ्या चढायच्यात. जोर लगा के हैया, जोर लगा के हैया. चला
इथं बस थोडं.
इथं बसू का मी? इथं बसू का?
हम्म ये.
बघा तिकडे बसायली पागल.
बघा आता पायात प्रसाद घ्या थोडं बसा. आज एकादशीच प्रसाद खायला.
सरकडे
बघा आमचा दादा दादा.
भाईचंद्र कोर मन वाटत आहे जोर ना. मम्मी मी एक तुला गाणं म्हणून दाखव का? मला आईस्क्रीम लय वाटायला.
हम्म.
जिजाऊच्या लेकी आई भगवानची शान. बाईची लाज वाटते. जिजाऊच्या लेकी आई भगवानची शान. भाईचंद्र कोर मन वाटत आहे जोर. भाईचंद्र
तर मित्रांनो सगळेजण म्हणत होते, मला एका ताईंनी कमेंट केली होती की तुझी मुलं कुठं आहेत दाखव.
गणी का कसे पावसाळ्यात पडत असेल ना?
तरी बघा ही माझे दोन्ही पण मुलं आहेत.
हो, पावसाळ्यात पडत असते ना.
आणि अय बस की, मी शांत बोलायले काय, मी शांत बसू मला शांत बस म्हणायला. तर ही बघा हे दोन्ही माझे कार्टून आहेत बघा कशा आहेत.
इथून जायचं लगेच तिथून जायचं.
इथं इथं लय आगाव झालंय, त्याला ह्याच्या बापाकडे नेऊन सोडावं लागतंय.
मला खावा आईस्क्रीम आईस्क्रीम म्हणजे पुन्हा ते पप्पा आहे ना त्याचे आईस्क्रीमच करतात चांगली.
सोडू का तुला नेऊन तिकडं?
शेव त्या लेकरांनी चॉकलेट हा मी बुकीच करते त्या बुकीतच बेशत पडतो.
एवढं.
काय काय
ते का बुक
कोणाला कोणाला मला?
त्यांना त्यांना त्यांना
फ्रेंड एवढे सगळ्या पायऱ्या चढलो होतो, एवढंच राहिल्यात, खूप दम आलाय.
तुमच्या आमच्या शाळेत
हे बघा पुढे जाऊन बसल्यात. दादा आईस्क्रीम काय नाही घ्यायचं?
आज मला फोन लाव.
हाय आईस्क्रीमच मागायला बघ हे.
लय आवड
तो ती खा इकडे ना, तुला खायला बघ लय भारी देते. चल
आईस्क्रीम मला ती का आवडत नाही, माझ्या आवडीचं नाही.
तुला लय आवडत आहे, लय भारी ती.
मी ना मी फेकून देत असते ना, मला हेच पाहिजे.
तो ती तिथं लय भारी आहे. तुला काय खायचंय?
मला हेच पाहिजे. अय्यो मम्मी, मला फोन लाव ना.
बरं जा,
पैसे
पैसे तू दे. आ मग दुखणं आलं की मला सांगू नको.
नाही नाही, मला येत नाही.
हा चल. किती रुपयाला आईस्क्रीम? याला दे दोन द्या. इकडे तू बी, तुला खायची काय? खा ना. हा बरं वीस वीस दे, दोन दोन वीस वीस वर.
मावा कुल
क्यू आर कोड आहे का हो?
मावा
स्कॅनर आहे का? स्कॅनर आहे? हा ठीक आहे द्या,
मावा मावा मावा.
दोन द्या.
धर.
आई खा ना, घेऊ दे, आणखीन एक द्या. बरं राहू दे, राहू दे. दादाला आणि ढमूला बघा मस्त आईस्क्रीम दिलेली आहे. आणि तेव्हा का माझी आई गेली मध्ये दर्शन करायला मस्तपैकी. बघा दादाचा तर हातच पुरा नाही, तर मला पण जायचंय.